चला काय म्हणते त्या आत्या बघूया काय झालं.
आज एकतीस डिसेंबर आहे आणि ह्या ताई तर एवढी गरिबानी वाटत होती, त्याच्यापेक्षा बहिरू गरिबानी वाटायला लागलं.
हा. हम्म.
मामीच्या पैशावर लय डोळा होता, फक्त दोनशे रुपयावर डोळा होता.
हम्म.
आणि पैसे नाही ते नाही ते म्हणते भगवान बर बिर्याणी केली, मासं केलं, सुक्क मटण केलं आणि रुपालीला सादेवला जेवायला बोलवलं.
हम्म. हम्म.
आपल्याला बोलवलं का?
सुका नाही, आमटीतलं केलंय.
आमच्या कसं का करे ना ती, पण आपल्याला बोलवलं का? हा, लय गरिबावनी वाटतंय, गरिबावनी वाटतं, पैसे नाही तर नाही तर म्हणते ते, हान हान हानते ती या.
आपल्याला कशाला बोलवते ते.
हा, एकतीस डिसेंबर आहे म्हणून आपल्याला बोलवलं नाही या भैया म्हणून.
दोघं साडू साडू बहिणी बहिणी मिळून आपलं चालू एक हो द्यावं चांगलंच आहे, पण कसं पार्टी
हा, ही एक झाली ती या. हा, पार्टी म्हणजे अशी पार्टी आहे, पण एकदम फोन करून सांगायचं, भैया ये रे, एकतीस डिसेंबर आहे, तुम्हाला जेवायला करती ही करती. हा हा, म्हणायचं बोलवलं नाही आई ये ग म्हणून.
नुसतं म्हणायचं यायचं, आमचं लांबच राहिलं. आम्ही कसं सगळं विसरून सगळं,
काल कौतिकाने सांगितलं दोनशे रुपयामध्ये सगळं आणलं आणि खाल्लं म्हणून, आज अजून खाल्लं या.
पण आपण कसं सांगितलं सगळं विसरून शिवानीच्या बड्डेला या म्हणला, सगळं झालं चांगलं आता
हा हा, तसं विसरून तर म्हणायचं या म्हणून. आईचं बरं ध्यान झालं नाही तिला, एकतीस डिसेंबर हाय म्हणून ये म्हणून केली बिर्याणी म्हणून खाऊ घालायला ते खायला.
असू द्या आता. तुम्ही तुमच्या बसला पैसे दिला हो त्यांना भाऊला खाऊ घालायला.
हा, काल हाड हान घाल खाल्लं घ्या बहिरू गवळीनं, आणि आता मला बोलवलंय का?
हं. पण तुमच्या पसलं पैसे दिला हो तुम्ही, ताईला सांगितलं हो त्यांना खाऊ घाल म्हणून, का तर मागत होतं जाऊ दे असू दे देऊन टाकू म्हणून.
हा, बरं खाताना बरं मामीचं ध्यान आलं नाही. काल एक म्हणत होता मा मामीनं पैसे दिलं, मामीनं पैसे दिलं म्हणून.
नुसतं फोनवर म्हणून काय फायदा आहे.
हा, आता हे म्हणलं का खायला, खाली बघू बघू खात्यात ही.
हम्म. लक्ष सुद्धा नाही, बोलण्यावर सुद्धा लक्ष नाही.
हा, बोलण्यावर सुद्धा लक्ष नाही, मासं खात्यात एक घे म्हणून. जाऊ दे आता, आपण करून खाऊ संध्याकाळी, आपण तळून खाऊ, तळून.
काय द्या आम्ही पण कर. हां, आम्ही पण दचकून खाता आता.
हा, असं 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 वाकडं हात करून, बोट वाकडी करून खाताव आम्ही.
हां,
हा, मोठ्या पोरीला सुद्धा ध्यान झालं ना आईचं भयाचं.
काय आमच्या आत्याला आता त्यांना बोलवलं त्यांच्या त्यांच्या आनंदात त्यांनी.
पण म्हणायचं आई आईनं फोन करून बोलव म्हणून छकुली, माझंच काम होतं का ना मोठीचं.
ते त्यांचं म्हणणं कसं आलं, एकतर आपल्यालाच बोलवलंय, परत आपलं पण कॅन्सल व्हायचं.
हा, का बिर्याणी उडत होती काय आपल्याला बोलवलं असतं तर?
पण ताईचं म्हणणं आपण सांगितल्यावर परत अजून आपलं पण कॅन्सल व्हायचं.
पण मोठ्याचं काम नव्हतं का मोठ्या पोरीचं? तुम्हाला बोलवलंय का मी चाललो आहे म्हणून, एकतीस डिसेंबर मटण केले म्हणून, त्यानं बिर्याणी केली म्हणून.
कुठलं ते गावात काय तर काम होतं म्हणून सांग गेलते वाटतं, मग तेव्हा दिले वाटतं त्यांना.
जाताना बाई साड्याचं तर किती जाताना चल चल रुपाले चल चल म्हणून घाई लावली, काम बुडतंय म्हणून. आता इकडे बिर्याणी खायला गेली ती या.
हां, हे तर दोन मिनटं सुद्धा दम निघेन होता.
हा, भैरव गवळी तर काय तर येड्याचं सोंग करते तर, पण पक्का येतं पटलं बघा हे.
आज सासूबाई दोन्ही जा रुसले ते बघा, एक ते डिसेंबरला बोलवलं ना म्हणून.
हा, असं कुठं जावाई असतं तर वय,
तर कुणा कुणाला एकतीस डिसेंबरची पार्टी भेटली, कुणाला भेटली नाही. आम्हाला तर भेटली नाही बघा अजून.
हा, आम्हाला भेटले नाही.
आम्ही संध्याकाळी
काम होतं, दोन पोरी आहेत अजून तिथं जवळजवळ.
आम्ही संध्याकाळी मागणार आहोत.
बहिणी बहिणी गेल्या त्या एकीमेकीला फोन करून बोलवून घेऊन आपल्याला कोणी बोलवलं नाही. जाऊ द्या,
आपण घरी करू की तुमचा लेक लेक देईल की पार्टी.
आपण घरी करू की मग घरी काय म्हणायचं, मग द्यायला दे देते ती या. पण काय नाही, तिचं काम होतं ना आपल्याला सांगायचं.
फक्त आपल्याला करून खायचं आहे.
हा,
तुझं काय ग, तुला पार्टी दिली नाही बघ. तुझ्या आत्या कशा गपचूप खात्या त्या दोघीच्या दोघी, आपल्याला बोलवलं नाही काय नाही. आपण कसं बड्डेला बोलवलं त्यांना तुझ्या.
मम्मा आता आपण करायचं आणि त्यांना द्यायचं नाही.
हं, आपण असं वाकडं दाखवू दाखवू खाऊ
व्हिडिओ करायचा असं असं करायचं.
खायचं. हं. तुम्हाला काय वाटलं मला येत नाही व्हय? मला पण येतंय, मी पण बनवून खाते आता.
ती म्हणायची अजून म्हणायची, योगिता माझ्या आईला काम लावू नका, माझ्या आईला काम नको, भांडी घासून तू न- निवांत झोपत या.
हा आता आता काढू नका.
हा, आता बोलते की, आता बोलते की.
तवा काय म्हणला का तुम्ही? तवा का बसला काय आता बोलून फायदा आहे?
हा, छकुलीला कळत नाही.
समोर बोलला ना तुम्ही.
छकुली म्हणली माझ्या आईला लय काम लावते योगिता, तुला समजत नाही काय? म्हणजे माझ्या आईला बसून खाऊ घालायचं करायचं. तेव्हा माई आलते, आता माई आली नाही त्याला खाताना. बरं ध्यान झालं नाही.
हम्म.
हा घोडे
आता तुम्हालाच माहिती बघा, तुमचे लेक सम समोर गोड गोड बोलले आणि माग तसं केलं बघा.
हा दिरानं खाताना मासं खाताना ध्यान येतंय का नाही म्हणा. हा, असली कुठं छकुली आहे वय. बरं जाऊ दे, छकुली प- ध्यान होईल परत.
आता व्हिडिओ बघितल्यावर लगेच चट्ट करणं ध्यान होतंय बघा.
हा, चट सर ध्यान होतं इकडं बघितल्यावर.
हं.
एखाद्यानं सकाळी फोन केला असता भावाला, तेव्हा भाव दिसत नाही.
शुभेच्छा शुभेच्छा सुद्धा दिले नाही ते एक ते.
शुभेच्छा दिलं नाही अगं एकतीस डिसेंबरची. हा काय जावाई दोघी जण, आज दोघं जावाई आणि दोन पुरी, काय सांगू शकत नाही असल्या माणसांचं.
ए, आता अं, काय माहिती नुसती एकतीस डिसेंबरची पार्टी म्हणजे मटणाची चिकनाची दिली आहे का अजून दुसरं काय पाणी बिनी म्हणजे सडा तसलं काय.
हा, कसलं वय हल्ली असेल की बाटली एखादी.
आता त्यांची त्यांनाच माहिती.
हा हा, त्यांना लागतं या थोडे गावाना म्हणून घोटभर असावी वाटली या.
साधे भाऊला लागते वाटतं ना. नाही ब पित नाही तर ते.
त्या दिवशी आ- ननद बी आमच्या गेल्या त्या तिकडं.
हा हा नंदबाई पण गेले.
हा, आमची ननद बी गेले ते पार्टी खायला. बिर्याणी खाते त्या खाली बघू बघू अजून खाते ते आहे.
असू द्या असू द्या
ननद सुद्धा म्हणले नाही आमच्या.
असू द्या, आपल्यामुळं काय तर उगा त्यांचं पोटबीट दुखायचं. खाऊ द्या खाऊ द्या त्यांना, आपण पण खाऊ संध्याकाळी.
खावा खावा बाबा खावा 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 लय खावा.
हम्म, त्यांनी दुपारीच केलंय, आपण संध्याकाळी करू.
नाव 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 करू करू खावा.
हम्म.
ही भावाचं, ही आईचं, ही योगिताचं, पोरीचं म्हणून म्हणून घास खावा. उचक्या लागतायत तुम्हाला.
तर असू द्या, जाऊ द्या.